तर राम राम मंडळींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो मस्त असाल, मजेत असाल. मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी राईट्सबद्दल एक नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन आलेला आहे. राईट्स म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, रेल्वे सेक्टरचा एक दिग्गज स्टॉक आहे आणि कंपनीने काय केलेलं आहे, वन रेशो वनचा बोनस दिलेला आहे आणि पाच रुपये पर शेअर असा डिव्हिडंडसुद्धा एकाच दिवशी या ठिकाणी कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. वीस सप्टेंबर दिवशी ह्यांची रेकॉर्ड डेट होती, म्हणजे बोनसची डेट आणि डिव्हिडंडची जी डेट आहे, रेकॉर्ड डेट आहे, ती ऑलरेडी निघून गेलेली आहे. आणि ह्याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता आणि तुम्हाला इंटिमेशन दिलेलं होतं की बाबा अशा स्टॉकमध्ये जे आहे ते एक बोनस मिळणार आहे आणि त्याचबरोबर डिव्हिडंडसुद्धा तुम्हाला एकाच वेळेला मिळणार आहे. अर्थातच त्याचा तुम्ही लाभ घेतलेला आहे की नाही ते मला माहीत नाही, पण मित्रांनो जर घेतला असेल तर तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या स्टॉकचं सध्याचं व्हॅल्युएशन काय आणि या सध्याच्या व्हॅल्युएशनवरती आपण ह्यामध्ये बाईंग केली पाहिजे का, कारण बोनस मिळाल्यानंतर मित्रांनो लिक्विडिटीसुद्धा या ठिकाणी खूपच जास्त वाढते. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण मित्रांनो आपल्या मराठी बांधवांसाठीच हे चॅनल आपण बनवलेलं आहे. सो मराठी बांधवाला सबस्क्राईब करत नाहीये तर मला प्रेरणा कशी मिळणार असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. आता तुम्ही बघू शकता जी काही कंपनी आहे मित्रांनो, ही कंपनी नेमकं काय करते ह्या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जो स्टॉक आहे मित्रांनो किंवा ही जी काही कंपनी आहे ती कम्प्लिटली रेल्वे सेक्टरशी बिलॉंग करते असं ह्या ठिकाणी काहीही नाही आहे. ओके, म्हणजे रेल्वे सेक्टर फक्त ह्यांचं एक क्लायंट आहे. कंपनी जी आहे ती मित्रांनो इन्फ्रास्ट्रक्चरशी जे काही रिलेटेड प्रोजेक्ट्स आहेत त्यांची अंमलबजावणी करण्याचं काम करते, म्हणजे रोड्स असतील, ब्रिज असतील, हायवे असतील. ओके, त्याचबरोबर मित्रांनो रेल्वे सेक्टर हे सुद्धा एक ट्रान्सपोर्टेशनचं काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी सेक्टर आहे. सो ट्रान्सपोर्टेशनचं जे काय सेक्टर आहे त्यांच्यासाठी जे काय लागणारे इन्फ्रास्ट्रक्चरचे रिक्वायरमेंट्स आहेत ती कंपनी पूर्ण करण्याचं काम करते. म्हणजे आता रेल्वेसाठी विशेष करून काय करते कंपनी, रेल्वेचे डबे बनवणं, रेल्वे ट्रॅक्स बनवणं अशा पद्धतीची काम या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे रेल्वे सेक्टर फक्त यांचं एक क्लायंट आहे. सो कम्प्लिटली हा रेल्वे सेक्टरशी बिलॉंग करणारा स्टॉक आहे असं ह्या ठिकाणी काहीही नाही आहे. तर आता ह्या ठिकाणी राईटचं मित्रांनो फंडामेंटल्स तुम्ही बघू शकता. स्टॉक जो आहे तो ऑलमोस्ट आठ पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा आणि सध्या तुम्ही पी बघितला तर बेचाळीसचा पी आहे आणि एक मिड कॅप स्टॉक आहे, म्हणजे स्टॉकचं व्हॅल्युएशन खूपच जास्त हाय आहे. आणि अर्थातच ह्या कोटी ना कोटी जो दोष आहे तो मार्केटचा सुद्धा आहे, कारण मार्केट सध्या लाईफ टाईम हायवरती ट्रेड करत आहे आणि ह्या लाईफ टाईम हाय ट्रेड करणाऱ्या मार्केटमध्ये एखादा चांगला व्हॅल्युएशनचा स्टॉक शोधणं म्हणजे गवताच्या गंजीमध्ये एक सुई शोधण्याच्या प्रकारे आहे मित्रांनो. कारण तुम्हाला तर माहीतच आहे मार्केट ज्यावेळेला चांगलं चालतं त्यावेळेला जे काही कचरा स्टॉक्स असतात ते सुद्धा खूप चांगल्या आणि मोठ्या हाय व्हॅल्युएशनवर जाऊन पोहोचतात, जेणेकरून चांगल्या व्हॅल्युएशनचे स्टॉक शोधणं थोडंसं ह्या ठिकाणी कठीण होऊन जातं.
आणि सध्याच्या मार्केटमध्ये तर सगळे स्टॉक मित्रांनो लाईफ टाईम हायवरती ट्रेड करत आहेत, त्यामुळे सध्या ह्याचं व्हॅल्युएशनसुद्धा मित्रांनो खूप जास्त हाय आहे. आणि मित्रांनो जर आपण बघितलं return on capital employed, return on equity तोही खूप चांगला आहे. अनुक्रमे पंचवीस आणि सतरा टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. आता कंपनीची जर मित्रांनो विशेष गोष्ट जर बघितली तर विशेष तसं बघायला गेलं तर ह्या कंपनीची एकच गोष्ट आहे की रेल्वे सेक्टर ह्यांचं एक मोठं क्लायंट आहे, जे एक मोनोपॉली सेक्टरशी बिलॉंग करणारी एक कंपनी आहे. त्यामुळे एक चांगले कॉन्ट्रॅक्ट ह्यांना भविष्यामध्ये देखील अजून काय होऊ शकतात, मिळू शकतात अशी पूर्ण ह्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि कंपनीचा आणखी एक प्लस पॉईंट हा आहे मित्रांनो की बॉरोइंग जे आहे ते फक्त आठ कोटींचे आहेत, म्हणजे ऑलमोस्ट नसल्यासारखे आहेत आणि दोन हजार तीनशे सत्तर कोटींचे कंपनीकडे रिझर्व्स आहेत. म्हणजे कंपनीचं फायनान्शियल जे आहे, जे फंडामेंटल आहे ते खूपच जास्त या ठिकाणी स्ट्रॉंग बनलेलं आहे. आता आपण थोडंसं चार्टवरती जाऊया मित्रांनो. आता अर्थातच बोनस मिळाल्यामुळे चार्ट तुम्हाला थोडासा असा या ठिकाणी अस्ताव्यस्त दिस दिसत असेल, पण मंडेपर्यंत हा चार्ट काय होऊन जाईल मित्रांनो, सेटल होऊन जाईल असं मला या ठिकाणी वाटतंय. तीनशे त्र्याहत्तर रुपये वीस पैसे मित्रांनो ह्या ठिकाणी काय स्टॉक प्राईस चालू आहे. सध्या व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. या स्टॉकमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल मित्रांनो, करंट रेटवरती तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर केली तर खूप जास्त हाय व्हॅल्युएशन आहे, त्यामुळे इथे इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला मी तुम्हाला बिलकुलही देणार नाही आहे. त्यामुळे एक साधारणतः तुम्ही अशा पद्धतीने काम करा की ज्या वेळेला अशा स्टॉक्समध्ये मित्रांनो एक दहा टक्क्यांची करेक्शन येईल किंवा बाबा एक पंधरा टक्क्यांची करेक्शन येईल, त्यावेळेला तुम्ही स्टॉक एस आय पी ह्याच्यामध्ये काय करू शकता, ह्या ठिकाणी चालू करू शकता. म्हणजे प्रत्येक व्हॅल्युएशन्सवरती तुम्हाला स्टॉक्स ह्या ठिकाणी मिळत जातील. सो सध्याच्या व्हॅल्युएशनवरती मी सध्या तुम्हाला नकारच देईन ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला, पण तरीसुद्धा एक समजा तुम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे तर स्टॉक साठी असू शकतो.
I P हा बेस्ट ऑप्शन तुमच्या.
म्हणजे प्रत्येक महिन्याला एक दोन स्टॉक एक दोन स्टॉक तुम्ही खरेदी करू शकता, ज्याच्यामध्ये जर तुम्हाला लॉस जरी दिसला तरी फार मोठा लॉस तुम्हाला दिसणार नाही आणि तुम्ही काय करू शकाल, कंटिन्युअसली ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत जाऊ शकाल. ओके, आणि मित्रांनो पुन्हा एकदा मी सांगतोय, ही जी काही कंपनी आहे ती रेल्वे सेक्टरशी पूर्णपणे बिलॉंग करत नाही. बरेचसेच लोक ह्या गैरसमजात आहेत की बाबा हा रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रेल्वे सेक्टर फक्त ह्यांचं एक क्लायंट आहे. उद्या रेल्वे सेक्टरला वाटलं किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला वाटलं तर ह्यांचं एक कॉन्ट्रॅक्ट काढून घेऊन ती दुसऱ्या कंपनीला सुद्धा देऊ शकते. ह्या गोष्टीची शक्यता देखील नाकारता येत नाहीत. आणि त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी एकदम शार्पली ह्या ठिकाणी खाली जाऊ शकतं. त्यामुळे ती रिस्क लक्षात घेऊनच ह्यामध्ये काय करा, गुंतवणूक करा. हां, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, आर व्ही एन एल असेल, ओके, त्यानंतर I R F C असेल, ओके, अशा पद्धतीचे स्टॉक तुम्ही काय करू शकता, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता, जे डायरेक्टली रेल्वे सेक्टरशीच बिलॉंग आहेत किंवा रेल्वे सेक्टरच्याच एक सबसिडरी कंपनीज आहेत. सो त्यांच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा. सो मित्रांनो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर तोपर्यंत द्या तुमच्या भावाला परवानगी. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.